नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ माई रत्नालका एकच विचार. मी आज श्री गणेशाचे भजन म्हणत आहे. माझे नाव सुमंगला गोविंद लाड, मालेगाव. कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे, मोरया नाचे माझा बाप्पा नाचे, मोरया नाचे माझा बाप्पा नाचे, बाप्पा नाचे माझा गणपती नाचे, बाप्पा नाचे माझा गणपती नाचे. कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे, हे घुंगराच्या तालावर मोरया नाचे. डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर शंकर नाचे, डमरूच्या तालावर शंकर नाचे, शंकर नाचे माझा महादेव नाचे, शंकर नाचे माझा महादेव नाचे, महादेव नाचे माझा नंदी नाचे, महादेव नाचे माझा नंदी नाचे. कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगरूच्या तालावर मोरया नाचे, मोरया नाचे. चुम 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 पैंजण वाजे, पैंजण वाजे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे. कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे. टिप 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 टिपरी वाजे, टिपरी वाजे, टिप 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 टिपरी वाजे, टिपरी वाजे, टिपरीच्या तालावर कन्हैया नाचे, टिपरीच्या तालावर कन्हैया नाचे, माझा गोविंदा नाचे, गोविंदा नाचे माझा माधव नाचे, गोविंदा नाचे माझा माधव नाचे. कुळ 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 घुंगरू वाजे, कुळ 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 घुंगरू वाजे माझा घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे.
कन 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 चिपळी वाजे, चिपळी वाजे, कन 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 चिपळी वाजे, चिपळी वाजे. चिपळीच्या तालावर पांडुरंग नाचे, चिपळीच्या तालावर पांडुरंग नाचे, पांडुरंग नाचे माझा विठ्ठल नाचे, पांडुरंग नाचे माझा विठ्ठल नाचे, विठ्ठल नाचे माझा विठोबा नाचे, विठ्ठल नाचे माझा विठोबा नाचे. कुळ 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगरूच्या तालावर मोरया नाचे, मोरया नाचे माझा मोरया नाचे. धन्यवाद.